मला साथ देणाऱ्यांना सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. सर्व गावागावातील माझे कार्यमित्र, सर्व जनता, आई वडिलांचा, मित्रांचा, घरच्यांचा, सर्वांचाच चांगले संस्कार आणि चांगले त्यांचे आशीर्वाद, लहानांची म्हणजे लहान भावापासून तर सगळे जे माझे मित्र आहेत ते पण भावासारखे, त्या सर्वांची पण मला चांगली साथ भेटली. या सगळ्याचा परिपाक तुम्ही बस बघताय की मी चौथ्यांदा आज पुन्हा गंगापूर खुलताबाद मतदारसंघ हा आमदार झालेलो आहे. प्रचंड वेगवेगळ्या तुम्हाला सर्वांना माहिती चालू होतं, पन्नास हजाराने हरेल, यू होईल, क्यू होईल. मलाही माहीत होतं राज्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर चालू होते आणि त्या फॅक्टरमध्ये माझी पण सर्कस होती. मला अगोदरच जाणवलं होतं विकासाचा मुद्दा हा थोडा बाजूला पडलेला होता. मी प्रचंड विकास करून सन्माननीय माझ्या विरोधात जे आत्ता आहेत, सतरा वर्षामध्ये पाच पैशाचं पण काम नव्हतं त्यांचं, फक्त प्रचंड विकास प्रचंड विकास हे दोन्हीकडे तीस कोटींची फक्त माझे चार हजार आठशे कोटींची याच्या कंपॅरिझनमध्ये आपण समजू शकता. असं असताना विकासावर ही निवडणूक झालेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून तरीही मला जाणवत असतानाही कोणतेही पाऊल किंवा कोणताही विचार आम्ही दुसऱ्या मनात न आणता फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर मी आणि माझ्या सर्व मित्रांनी ही निवडणूक लढवली. आणि तुम्ही बघताय सगळ्यांना विकासाचा मुद्दा चालणारच नाही किंवा जे काही म्हणत होते, आज जवळपास पाच हजार प्लस मतांनी मी आज चौथ्यांदा जिंकलेलो आहे. पुनश्च एकदा सर्वांचेच आभार.
आमदार साहेब, तुम्ही आता मंत्री होणार आहे, प्रथम प्राधान्य कशाला देणार म्हणजे दोन दोन्ही तालुक्यात?
बघा, मी मंत्री होणार नाही होणार, पण मी माझ्या पूर्ण इलेक्शनमध्येच माझे प्राथमिकता सांगितलेल्या आहे. मला माझी कामं करताना मंत्रीच व्हायला पाहिजे असं काही नाही. मी जसं सिंचनाची कामं आहेत, ज्या योजना सुरू आहेत त्या अजून लोकांपर्यंत म्हणजे प्रोग्रेसमध्ये आहेत, ज्या योजना तीन तीन वर्ष चालतात अशा दीड दीड वर्ष संपलेल्या आहेत, उर्वरित दीड वर्षामध्ये त्या पूर्ण करून घेणे आणि आता होतील पण, कारण की आमची सरकार आलेली आहे. आणि म्हणजे श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब पण माननीय मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील अशी आम्हा सर्व पक्षीय आमदारांची सर्व पक्षीय आमदारांची इच्छा पण आहे. मी बऱ्याच जणांना मी कॉन्टॅक्ट केलेला पण आहे. आणि म्हणून बाकी नवीन भरपूर संकल्पना आहे, भरपूर म्हणजे काय म्हणतात ना, मनामध्ये स्वप्न आहेत मतदारसंघाकरता. आणि तुम्ही सर्वजण याला साक्षीदार आहात की मी ज्या ज्या निवडणुका जिंकलो त्या त्या वेळेला मी जे सांगितलं होतं ते तर केलंच, त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. एक तीन महिने ते चार महिने, साधारण सहा महिने एक मी पूर्ण एक ब्ल्यू प्रिंट माझी तयार करणार आहे. आणखी पुढची मागच्या कामांना धक्का न लावता मागची कामं पूर्ण करून घेताना, आणि विश्वास ठेवा पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यात मी क्रांतिकारक म्हणजे असे निर्णय घेईल की माझ्या मतदारसंघामध्ये घेतलेल्या निर्णयामुळे राज्याला फायदा होईल त्याचा, असे मी सगळे मुद्दे घेणार आहे.
चौदा नंबर टेबल, तुम्ही आत चला इकडं.
महाराष्ट्रामध्ये बहुमत आपल्याला सरकारला भेटलं आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्या चौदा नंबर टेबलचे काउंटिंग सुपरवायझर, असिस्टंट दोघं पण.
सॉरी,
महाराष्ट्रामध्ये
त्याचा स्पीकरचा वायर काढा होते.
नाही बोलते. हां,
महाराष्ट्रामध्ये बहुमत सरकार आलं आहे तुमचं, या कोणाला श्रेय जातो याचं?
नाही, याचा सर खरोखर जनतेला जातं. त्याचं कारण असं की ज्या जे काही सांगण्यात येत होतं, जे काही जनतेमध्ये होतं, आणि बघा जनतेमध्ये का आम्ही पुन्हा का आलो, दोन वर्षाचा जो विकास केलाय आम्ही सन्माननीय खरं म्हणजे दोन हजार एकोणावीसला आम्ही सरकार बनवण्यात जमा झालो होतो, बरोबर झालो होतो, पण अचानक आम्हाला जो धोका बसला ते ठीक आहे, आता कोण काय शब्द वापरेल, कोण काय शब्द वापरेल, कोण काय शब्द वापरेल, मी त्याच्यात जात नाही, पण जे काही झालं होतं आणि त्यानंतर शेवटी आम्ही पण राजकारणी आहोत, आम्ही पुन्हा सत्ता काबीज करून जी कामं केली, प्रचंड जनतेला विश्वास आलाय की हेच डेव्हलपमेंट करू शकतात, हेच कामं करू शकतात, आणि म्हणून आज पुनश्च एकदा आमची सरकार विराजमान होत आहे.
आमदार साहेब, तुम्ही म्हण
परीक्षण करावं लागेल. तुमचं म्हणणं बरोबर आहे, लीडमध्ये मी पहिल्यांदा इतका कमी लीडने आलेलो आहे, परीक्षण करावं लागेल. बरेच लूप होल्स मला जेव्हा मी बोललो त्यानंतर मी गावागावात जेव्हा गेलो बऱ्याच गोष्टी मला जाणवल्या, त्या मला शॉकिंग होत्या खरं म्हणजे. म्हणून मी माझी सगळी पद्धती बदलून शेवटच्या टप्प्यामध्ये टोटल निवडणूक बदलवून, म्हणजे केवळ पंधरा दिवसामध्ये, पंधरा ते वीस दिवसामध्ये आणि मी विजय प्राप्त केला.
काय नेमकं काय वाटलं तुम्हाला का?
काही थोडेसे अंतर्गत वादावादी जास्त होती, म्हणजे जी मला लक्षात नाही आली कधी पण. तर दोघांच्याही चुका नसतील, काही समजण्यामध्ये गैरसमज असतील, काही मांडणीमध्ये गैरसमज असतील, हा विषय होता. आणि दुसरं एक बघितलं मी की जनतेबरोबर मी जेव्हा चर्चा करायचो सगळी, तर इतकी डेव्हलपमेंट, समजा आता चाळीस गावामध्ये ही योजना आणली आहे, ऐतिहासिक योजना आणलेली आहे, आणि मी जेव्हा जेव्हा जनतेला सांगितलं की तुम्ही ही हातात निवडणूक घ्या, तर मला जाणवलं नाही की जनतेने हातात घेतलेलं आहे. थोड्याशा या मराठवाड्यामध्ये त्याचं हे आहे, मी टप्प्याटप्प्याने त्याला सुधरवेल. याचा अर्थ असा की आम्हाला जनतेमध्ये जास्त समज, म्हणजे जास्त समजून सांगण्याची किंवा त्यांना या प्रवाहात काय चालतं हे समजून आणण्याची जास्त जबाबदारी आमची झालेली आहे असं मला वाटतं.
आपण आता.
नाही, मी आत्ताच सांगितलं की मंत्रिपद मला मिळो या न मिळो, मी टोटली विकासावर काम करत असतो. तुम्ही बघितलं असेल, तीन टर्म झाले, मी प्रत्येक टर्मला समजा असं हे नाही, परंतु मंत्र्यांच्या मंत्री महोदयांच्या बरोबरीने किंवा त्यापेक्षा पण जास्त कामं मी करून दाखवलेली आहे. म्हणून जे माझा पक्ष निर्णय घेईल तो मला शिरसावंत आहे.
बरं, आपण म्हणला होता का?
मी बोललेलो आहे मार्च म्हणून. आता मी नुसतंच काय असं वल्गना नाही केलेली, मी त्याचा बरोबर अभ्यास करणार आहे, कारण की त्या शिक्षण संस्थेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेची आणि आमच्या नवयुवकांची ससेहोलपट होते, विनाकारांचे डोनेशन्स घेतले जातात, छळावृत्ती होते, कित्येक बिल्डिंगचे पैसे गव्हर्नमेंटकडून येत येतात आणि ते होतात की नाही याची शंका उपस्थित झालेली आहे. आणि अशा शिक्षण संस्था जर गेल्या आणि त्याच्यामुळे हेतू पुरस्कार अशा संस्थांवाले सरकारी शाळांचा, आणि म्हणून त्यांनी अगोदर राजीनामा द्यावा. कित्येक वर्षापासून ते बोलतायत, त्याच्यामध्ये कोण सगळे माननीय high court, supreme court, apex कोर्टमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ठीक आहे, हरणाऱ्याला दुसरं काय म्हणतात ना, रडीचा डाव खेळणं, त्यापेक्षा त्यांच्याकडे आणि राऊत साहेबांसारखे हे खरं म्हणजे मला असं वाटतं की आमच्याचकडचा एक माणूस राऊत आम्ही तिकडे पाठवला असावा आणि त्यांच्याकडनं त्या पक्षाचा सगळ्यांचा ऱ्हास, माननीय शरद पवार साहेबांचा, माननीय उद्धव साहेबांचा यांचा लॉस झालेला असावा, कारण की ते जेव्हा जेव्हा बोललेत तेव्हा त्यांचे सगळे पक्ष नस्तनाबूत झाल्यासारखे आहे. आणि म्हणून राऊतनी जी जी काही भूमिका राबवली राऊत साहेबांनी, ती आमच्या फेवरच गेली. सातत्याने चालू ठेवणार आहे, कोणतेही बंद करणार नाही. आता जसं मी सांगितलं, पुढच्या वर्षी आम्ही राहिलेल्या दोनच्या ट्रेन पण करणार आहोत, ह्याच्यामध्ये कोणताही माझा फरक पडणार नाहीये. बघा कसं असतं, मी एक लोकप्रतिनिधी आहे नाही का, लोकांवर राग नसता काढायचा, आपण कुठेतरी समजावण्यामध्ये कमी पडलो असेल असं समजायचं असतं. आणि मी हे मानतो, मला निसर्गावर प्रचंड विश्वास आहे, मला त्यांच्याकडनं अजून काहीतरी करून घ्यायचं असेल म्हणून मला जिंकून तर दिलंय, पण जे झालं ते चांगल्याकरता झालं असं मी मानतो. म्हणून मी कोणताही राग जनतेवर काढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण की पाच हजार प्लस ते निवडून आलेलं आहे. सगळ्या परवानगी आपण घेतोय आणि मार्चलाच माझे टेंडर निघतील. तो उड्डाण पूल नाही होणार लासूरवर ना, अंडरग्राऊंड आपले दोन हे होतील त्याच्यामध्ये, आणि उड्डाण पूल आपण भानवाडी आणि लासूर स्टेशनच्या मध्य भागावरून घेतोय. त्याच्या जवळपास सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत, त्याला तीन चार महिन्याची प्रोसेस लागते, तीच फक्त शिल्लक आहे, मी करेल. आपली गोष्ट आहे, कारण की हीच आपल्या ब्युटी, ज्याला आपण सुंदरता म्हणतो आपल्या लोकशाहीची, की आम्ही काही दुसरे एक दुसऱ्याचे दुश्मन नसतो. सन्माननीय सतीश चव्हाण साहेब पण माझे चांगले मित्र आहेत, मला त्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्या बंधूंच्या वगैरे काहीही मला त्यांच्या बाबतीमधला रोष नाही आहे. फक्त जी वृत्ती आहे, जी आपली वागण्याची जी वृत्ती असते, म्हणजे वैयक्तिक सगळे चांगले असतात, आपण एक दुसऱ्याला सगळ्या शुभेच्छा देतो, पण आपण ज्याकरता निवडून येतो, सतरा सतरा वर्ष आपण पदवीधरातून जेव्हा निवडून येतो आणि तेव्हा आपण कामही करणार नाही आणि त्या गोष्टीवर आपण हिंमत करतो, तितकंच माझं बोलणं होतं. मी सगळ्या गोष्टी या इलेक्शनच्या वेळेला बोललेलो आहे. वेगळी डीएनए आपला, आपण एक दुसऱ्याचे वैयक्तिक रोष कधी ठेवत नाही, त्यांनी पण ठेवले नाही. धन्यवाद.
सर.
की कृपया विकासावर लक्ष ठेवा, आमदारांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, गावोगावी आमदार आलं पाहिजे हे तुम्ही म्हणणं आहात, त्याला ते लोकप्रतिनिधी झाले म्हणजे त्यांनी गावागावात येणं. समजा मी लोकप्रतिनिधी आहे, दोनशे वीस मला गाव आहे, साडेआठशे वाड्या वस्त्या आहेत, इतका मोठा प्रचंड सगळा आवाका आहे, मोठा मतदारसंघ माझा आहे, मला इतकी कामं करण्याकरता फिरावं लागतं आणि मी दिवस रात्र त्या बाबतीतच काम करत असतो. म्हणून माझी विनंती आहे, जे काही त्यांच्या समस्या असतील लेखी स्वरूपामध्ये, तुम्ही नाही जरी आले माझ्या कार्यालयात, लेखी स्वरूपामध्ये माझ्या मेलवर टाका. मी पंधरा दिवसाच्या आत होत असेल तर करून देईल, नाही होत असेल तर त्याला सांगेल ही कारण आहेत, ही होत नाही. दुसरं, समजा आम्ही विसरलो पंधरा वर्षात, एक रिमाइंडर टाकलं पाहिजे, एक महिन्यानंतर दुसरं रिमाइंडर पाठवलं, मग त्याच्यानंतर टाकायची गरज नाही, मग तिथे कुठेतरी आम्ही चुकलोय असं समजण्यात येईल. म्हणून माझी सर्व मतदारसंघाच्या सगळ्या जनतेला विनंती आहे, तुमच्या ज्या काही समस्या असतील लेजिटिमेट, त्या तुम्ही कृपया मला माझ्या मेलवर लिहून पाठवत जा. आणि रविवारी मी तर दिवस ठरवतोय, मी सांगितलं होतं की बाबा जानेवारी फेब्रुवारी जानेवारीपासून साधारणतः तर मी दिवस ठरवेल, मी कार्यालयात एक दिवस बसणार आहे. आता मी ठरवतोय की महिन्यातनं तीनदा बसायचं, चारदा बसायचं, दोनदा बसायचं, खुलताबाद घ्यायचं, गंगापूर घ्यायचं, हे सगळं मी ठरवेल स्ट्रक्चर, त्या पद्धतीने ते मला स्वतःला सुद्धा स्वतःला सुद्धा ते भेटू शकतात. पण जास्तीत जास्त त्यांनी मला जे काही बोलायचं आहे ते लेखी बोलावं, ही मी त्यांना विनंती करेल.
भाऊ, शेवटचा प्रश्न.
पक्षा कितीतरी पटीने माननीय देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी आहेत आणि ते आहेत, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आता मी निवडून आल्यानंतर मी जेव्हा बोललो तेव्हा सगळा असा हे होतं, त्यानंतर बरेच चांगले व्यक्ती माझ्यापेक्षा पण चांगले काम करणारे असतात, म्हणून तो विचार मी बाजूला ठेवला. शिवसेना आणि सन्माननीय अजितदादा साहेबांची राष्ट्रवादी ह्या तिघांचा मिळून विचार आम्ही करून हंड्रेड पर्सेंट जबरदस्त निवडणुका लढवणार. आणि विश्वास ठेवा, कोणत्याही म्हणजे या संस्था ऑटोनॉमस बॉडीज ह्या आमच्या ताब्यातून जाणार नाही.